नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता आजचं वातावरण. काळे काळे ढग जमा झालेत. असं वाटतं खूप पाऊस येणार आहे आता जोरदार. हे पाहू शकता तुम्ही, पाऊस जमा झालेला आहे. पाऊस आला तर चालता पण येणार नाही छत्री घेऊन. इकडं वर डोंगरावरती खूप वारा असतो. पूर्ण पावसाचा व्हिडिओ काय काढता येणार नाही मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ बंद करतोय आता. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कारण कसं आहे मित्रांनो, इकडं छत्री धरता येत नाही. इकडं वर डोंगरावरती खूप वारा असतो. मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही काय खतरनाक पाऊस येणार आहे आता. मित्रांनो हा पाऊस वळवाचा पाऊस म्हणजे लय खतरनाक पाऊस, वीज वारा आणि त्यात पाणी जबरदस्त. हा पा थोडा थोडा पाऊस येऊ लागला आता. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.